राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या खा उमेदवार सुप्रिया सुळे यांच्या प्रचाराची सुरुवात आज नेहमीप्रमाणे बारामती तालुक्यातील श्री क्षेत्र कन्हेरी येथील मारुतरायाला नारळ फोडून झाली. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार हेही उपस्थित होते. शरद पवार, श्रीनिवास पवार, राजेंद्र पवार, सुनेत्रा पवार, आमदार रोहित पवार, युगेंद्र पवार, शर्मिला पवार, सुनंदा पवार, शुभांगी पवार, रणजित पवार या सगळ्यांनी यावेळी मारुतरायाची प्रार्थना केली आणि शरद पवारांनी मारुतरायाचे दर्शन घेऊन या प्रचाराची सुरुवात केली. आज कन्हेरी येथील श्री क्षेत्र मारुतीरायाच्या मंदिरासमोर या निमित्तानं जाहीर सभेचंही आयोजन करण्यात आलं. यावेळी शरद पवार यांनी मोदी सरकारवर चहूबाजूने चौफेर टीका केली. बारामतीच्या लढतीकडे संपूर्ण देशाचे लक्ष असून बारामतीत शरद पवार जिंकणार की अजित पवार यासाठी दिल्लीतील माध्यमांपासून दिल्लीतील राजकीय वर्तुळातही साऱ्यांचेच लक्ष लागून राहिले आहे. त्यामुळेच महाराष्ट्रातील सर्वाधिक चर्चेत असलेली लोकसभेची निवडणूक म्हणून बारामतीकडे पाहिले जात आहे. त्याच अनुषंगाने आज सुप्रिया सुळे यांच्या प्रचाराच्या शुभारंभाच्या निमित्तानं या ठिकाणी गर्दी झाली होती.
एक मिनिट गुरुजी, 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 थोडं पुढे सारखा. गुरुजी, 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 थोडं पुढे सारखा, पुढे सारखा, गुरुजी, पुढे सारखा.